नमस्कार. तर श्रावण महिन्याची सुरुवात झालेली आहे. अठ्ठावीस जुलैला पहिला श्रावण सोमवारी येत आहे. तर पहिला सोमवारी काय करायचं, पहिली शिवामूठ कोणती अर्पण करायची, ती किती वेळेस अर्पण करायची, काय मंत्र म्हणायचे शिवामूठ अर्पण करताना, कोणतं धान्याचे पहिली शिवामूठ आहे, हे सगळं तुम्हाला माहिती आहे का? चला मग जाणून घ्या. तर पहिले तर आपण स्वच्छ आंघोळ करून स्वच्छ कपडे घालून घ्यायचे. त्याच्यानंतर महादेवावर पाणीने अभिषेक करून त्यांना स्वच्छ असं पुसून घ्यायचं आहे आणि त्यांना भस्म लावून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर एक डिश घ्यायची आहे, त्याच्यामध्ये आपण ते शिवलिंग ठेवायचं आहे आणि एका वेळी आपल्याला पूर्ण मूठ भरून धान्य घ्यायचं आहे. पहिलं धान्य हे तांदूळ आहे. त्याच्याने आपण पूर्ण मूठ भरून घ्यायची आणि ती मूठ शिवलिंगवर उभी धरायची आहे आणि हळूहळू ते धान्य शिवलिंगवर अर्पण करायचं आहे. हे धान्य अर्पण करताना आपला हा मंत्र म्हणायचा आहे, शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा. शिवामूठ तीन वेळास किंवा एक वेळा सुद्धा अर्पण करू शकतो. तर शिवामूठ म्हणजे आपण मूठभर धान्याची शिवलिंगवर अर्पण करतो, त्याला शिवामूठ असं म्हटलं जातं. श्रावण महिन्यातल्या सोमवारी दर सोमवारी वेगवेगळी शिवमूठ असते. नवविवाहित स्त्रिया लग्नानंतर पहिले पाच वर्ष सलग शिवमूठ व्हावी अशी पद्धत सुद्धा आहे. श्रावण महिन्यात महादेवा प्रत्यक्ष पृथ्वीवर असतात, म्हणून श्रावण महिन्यात केलेली पूजाचं फळ तत्काळ आपल्याला मिळतं असं म्हटलं जातं.